माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचं शिवसेना पक्ष प्रवेश लांबणीवर. उपमुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे यांचा व्यस्त कार्यक्रम आणि पावसाच्या व्यत्ययामुळे पक्षप्रवेश कार्यक्रम एकतीस मे ऐवजी आता पाच जून रोजी. काँग्रेस कार्यकर्त्यांची मात्र सावध भूमिका, घेतायत मौनी बाबाचं रूप. उपमुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे यांचा व्यस्त वेळ आणि गेल्या आठवड्याभरापासून चालू असलेल्या पावसामुळं एकतीस मे रोजी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचं अक्कलकोट येथे नियोजित शिवसेना पक्षप्रवेश कार्यक्रम लांबणीवर पडला असून पक्षप्रवेश कार्यक्रम आता पाच जून रोजी घेण्यात येणार आहे. गेल्या आठवड्यात सिद्धाराम म्हेत्रे यांनी शिवसेना शिंदे गटात जाण्याबाबत जाहीर केलं होतं. मात्र त्यांच्या मागील बहुतांशी कार्यकर्ते मात्र मौन बाळगूनच आहेत, जाहीर भाष्य करण्यास तयार नाही. त्यामुळं आता पक्षप्रवेशामुळं नेमकं राजकीय परिणाम काय होणार हे पाहणं औत्सुक्याचं आहे. सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी चाय पे चर्चानंतर माजी मंत्री म्हेत्रे यांचं भाजपा पक्षप्रवेशाच्या गप्पा झाल्या. शेवटी भाजपाने तिरकी आणि तितकंच सावध चाल खेळत माजी मंत्री म्हेत्रेंना भाजपात घेण्याबाबत टाळलं होतं. आता शिवसेना सरळ सरळ पद्धतीनं माजी मंत्री म्हेत्रेंना शिवसेनेत घेणार की अन्य काही तिरकी चाल खेळणार हे पाहणं आता औत्सुक्याचं आहे.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.